हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा स्वागत करते तुमचं आपल्याच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ करते. तर शुभ दुपार सर्वांना. दुपारची वेळ झालेली आहे, भाची आलेली आहे. आज आहे गुरुवार आणि आता आम्ही चाललो आहे कोल्हापूर करवीर निवासिनी आई महालक्ष्मीचं दर्शन घेण्यासाठी. तर म्हटलं असं थोडंसं गावातून फेरफटकासुद्धा मारून यायचा. आई अंबाबाईचं दर्शन घेऊ, थोडंसं महाद्वार रोडवर फेरफटका मारू आणि बघू काही शॉपिंग केली तर दाखवेनच. तर त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करा.
नाही आम्हाला.
तर चला आता आम्ही निघालोय दोघी जणी. तर आज आम्ही जाणार आहे बसनं. तर आलेले आहेत भाची सरकार. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
आम्हाला बस मिळाली, अर्धा तासानंतर बस आली आमची. पास काढायला लागले मामी. मामी.
इथलंच कुठं करतोस माकडा, बघायला गेल्यावर करायचं.
रक्षाबंधन राखी स्पेशल. बघायला गेले जायचं की, बघायला जायचं की.
इकडल्या स्टॉलवर लय जण आहे बाबा.
चल इथं जाय, इथं हाय की, इथं हाय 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 हाय.
ए खेळण्यात आहे 10 रुपये.
घे घे खेळणी घे. तर आम्ही आलेलो आहोत राखी बघायला रक्षाबंधनसाठी. तुम्ही बघू शकता किती व्हरायटी आहे.
कोणतं छान आहे
हे बघ, ही कसली भारी आहे.
तसलं गेले ती फॅशन आता, तसलं कोण बांधतात एवढं मोठं.
नक्की तेवढे किती झालं? फक्त कोल्हापुरातच 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये घ्या, 100 रुपये.
100 रुपये. छान वाटतंय.
सुट्टी नाही होय.
किती काय तू सेट
हे 350.
झुमक्याचं नाही का, ह्याला वेलला असं झुमके असतात.
हो तिकडं तिकडं बघा आहे. हो तिथं तिथं तिथं.
अगं मागच्या वेळेस नाही तसलंच आहे, फक्त मनी. तू काय घेणार आहेस?
नाही बाबा, मी काय, आम्ही कंगाल आहोत सध्या. बघा नंतर ना आला तर.
हे वेलमध्ये वेलमध्ये असं झुमक्यात नाही काय?
झुमकं वे. हा
हा त्याला असं झुमके असतात.
हा बघ, हाय बघ.
असंच आहे ना गं तुझं?
होय.
कमी वाटत.
राजदादांचा मेसेज आला, येऊशी नसतं. ए मामी, हे बघ, ए मामी, हे बघ इथं.
काय?
ते गळ्यातलं मंगळसूत्र.
हे?
हा हा हा.
हे वेगळं आहे ग, स्टोन मध्ये आहे.
हा, इथंच की.
तिकडे ते झिगझॅग मध्ये.
बांगड्या बघ इकडे. ही बांगड्या मला मध्ये घालायला पाहिजे आता.
कुठल्या?
कशामध्ये बघू, काय कळना मध्ये घालायला हिरव्या.
तू कशा घालणार आहेस? मी असंच.
नंतर येऊन घेऊन जावा मग.
ते घेतलेले आहेस ना तू?
कुठल्या?
माझ्यासारख्या.
ते सगळं घेतलं की त्या. ए, घे घेऊन.
कलर अगं, कलर कलर
ओय.
हे वाटत नाही आले.
कंबरपट्टा मला आईंचा सापडला. तुझ्यासारखंच आहे, सेम सेम तुझ्यासारखं. बाजूबंद घेणार आहेस?
मी नाही बाबा, मी नाही वापरत आता.
बाजूबंद.
नको बाबा, कशाला बाजू बंद?
ते लय बाजूबंद माझा आहे, बाजूबंद आहे तसा. हे इकडे 1 ग्रॅम मध्ये बघ. ए, हे 1 ग्रॅम मध्ये मग सगळे बघ ते.
होय.
होय.
हे सेटच पूर्ण इथूनच आणले ते 1 ग्रामचं
1000, 2000, अडीच.
हा हा राण्या हार, घंटन आणि ते हे नेकलेस असं. चल, तर आता चाललोय आम्ही छत्रपती शिवाजी चौकात बससाठी. तर आता आईंची औषधं घ्यायची आहेत, तर आईंची औषध घेणार आणि त्यानंतर मग आम्ही घरी जाऊ. तर चला, आता बसला चाललोय, व्हिडिओ कंटिन्यू करा.
चाललो घरला.
तर हॅलो फ्रेंड्स, परत एकदा स्वागत आहे. तर आलेली आहे मी घरी, आत्ता वाजलेत 4:30 आणि आता आई गेल्या कामाला. तर अथर्व पण उठलेला आहे आणि आईंचं काय औषध घेणं झालं नाही, कारण बसच खूप लेटनं आली, त्याच्यामुळे मग इकडे यायला परत लेट होणार, परत बस चेंज करायला लागणार. त्यामुळे मग आम्ही डायरेक्ट घरी आलो. तर आई बोलल्या माझं मी उद्या घेऊन येतो. तर आता आम्ही काय काय खरेदी केली तुम्हाला दाखवते. तर बघू शकताय, पैंजण घेतलेलं आहे. हे माझ्यासाठी नाही, दीदीसाठी घेतलं आहे पैंजण.
तर 100 रुपयाला भेटलं हे. आणि त्यानंतर आता आपली गौरी गणपती येत आहेत, तर गौरीसाठी हे कानातले वेल घेतलेत झुमक्याचे, हे पण 100 रुपयाला घेतले. आणि या बॅग 150 रुपयाला दोन भेटल्या, त्यामुळे घेतलेल्या आहेत त्या. तर कशी वाटली खरेदी सांगा नक्की, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.